हे लास्ट साईज आहे ना, 10XL 60 chest, तुम्ही बघू शकते. आणि आमच्या रेट एकदम होलसेल. हे 10XL size आहे आणि एकदम कॉटन मध्ये आहे. 64-70 वेस्ट पर्यंत होणार. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलेक्शन येणार 53 कलर्सच्या. हाईट मोठी आहे त्यांना, हे बघा, माझी हाईट आहे 5'8", तुम्हाला कुठेपर्यंत येते. तो जे 6 फीट पण आहे ते पण हे घालू शकते. हा ट्रेंडिंग एकदम लेटेस्ट आणि मार्केटसून हाफ प्राइसला.
हे ठेवलेलं आहे.
हे 32 लेंथ कुर्तीज येणार. ट्युनिक्स, रेयॉन, मल कॉटन, जयपुरी कॉटन, तीन फॅब्रिक आम्ही जास्त वापरते. एक कम्फर्टेबल रहते बॉम्बे क्लायमेट में. हे असं मशीन वर्क मध्ये आम्ही बनवते कॉट सेट. हा चिकन पण तुम्हाला भेटणार असं. आता हे हेरम आहे, एकदम फास्ट आयटम आहे. तुम्ही ट्युनिक्स वरती के टी शर्ट वरती घालू शकते. हे लिनन मध्ये पण तुम्हाला कलेक्शन येणार. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला मियानी वगैरे प्रॉपर येणार. असा डिफरंट डिफरंट वर्क्स येणार तुम्हाला पार्टी वेअर मध्ये.
तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत विले पार्ले येथे. तर आज आपण Vile Parle West, Irla Market, Prime Mall येथील JAYMIL AND COMPANY ह्या स्टोअरमध्ये आलेलो आहोत आणि ह्यांच्याकडे आज आपण विविध प्रकारच्या kurti, बॉटम्स आणि दुपट्टाचा कलेक्शन एक्सप्लोर करणार आहोत. म्हणजे 1 पीस, 2 पीस, 3 पीसचा कलेक्शन एक्सप्लोर करणार आहोत. तर आता JAYMIL AND COMPANY या स्टोअरची स्पेशालिटी काय आहे? तर यांच्या दोन स्पेशालिटी आहेत. पहिली स्पेशालिटी म्हणजे यांचं इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग आहे. त्याचबरोबर हे होलसेलर सुद्धा आहेत आणि हे रिटेलर सुद्धा आहेत. त्यामुळे इथे तुम्हाला कोणतंही प्रोडक्ट रिझनेबल प्राइस मध्ये मिळणार आहे. आणि यांची दुसरी स्पेशालिटी अशी आहे की यांच्याकडे अप टू 10XL पर्यंत सायझेस अवेलेबल आहे. तर आता हे स्टोअर नेमकं कुठे आहे, इथे कसं यायचं, म्हणजे या स्टोअरचा प्रॉपर ऍड्रेस, लोकेशन आणि लँडमार्क हे व्हिडिओच्या एंड मध्ये दिलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा. तर आता कोणकोणत्या प्रकारचं कलेक्शन असणार आहे आणि काय प्राइस असणार आहे, चला जाणून घेऊया. चला तर मग. तर आता आपल्याला JAYMIL AND COMPANYचे मिस्टर जयेश आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमच्या ब्लॉगमध्ये.
तुमच्या पण खूप खूप स्वागत आहे.
तर सर, आता फेस्टिवल सीझन सुरू झालेलं आहे, नवरात्री उत्सव येणार आहे, दसरा येणार आहे, दिवाळी येणार आहे. तर सर्वप्रथम आपण कोणतं कलेक्शन पाहणार आहोत?
कुर्तीजच्या दाखवून देते. बेसिक आयटम आम्ही कुर्तीज मध्ये कॉटन मध्ये तुम्हाला रेग्युलर भेटणार. जयपुरी कुर्तीज वगैरे कॉटन कलेक्शन तुम्हाला दाखवते. असं कॉटन कुर्तीज मध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हेरायटीज भेटणार. सायझेस भेटणार एल से 10XL.
अच्छा, अप टू 10XL पर्यंत आहे.
Up to 10XL जी, 10XL पर्यंत भेटणार. अशी ब्रँडची पाहिजे तो आर्या ब्रँड वगैरेची बी कुर्तीज भेटणार. ह्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट भेटणार. जे ब्रँडची आहे त्याच्यामध्ये डिस्काउंट भेटणार. असं जयपुरी कलेक्शन येणार वेगळा वेगळा.
तर हे तुम्हाला होलसेल मध्ये पाहिजे, होलसेल मध्ये पण भेटणार आणि सिंगल पीस पाहिजे, सिंगल पीस पण भेटू शकते.
म्हणजे सिंगल पीस खरेदी करायला तरी पण होलसेल रेटच लागेल.
हा, होलसेल रेटच लागेल तुम्हाला. एकदम मार्केटसून 30-40% कमी रेटमध्ये भेटणार. आमच्याकडे काही पण घेतला तर तुम्हाला मार्केट रेट पासून कमीच भेटणार.
आणि साधारण काय आहे प्राइस?
स्टार्टिंग कुर्तीची तुम्हाला 450 मध्ये भेटणार, जयपुरी single piece, up to 3XL size. Size वाढेल तो प्राइस वाढेल. आणि ब्रँडचे आहे ते 500, 600. जे एमआरपी आहे ब्रँड मध्ये, आता याच्या एमआरपी आहे 749. आर्या ब्रँडचे आहे तो फ्लॅट 20% ऑफ येणार याच्यामध्ये. आणखी टू पीस मध्ये भेटणार, थ्री पीस मध्ये भेटणार, असं टू पीस सेट्स पण भेटणार तुम्हाला. हे बॉटम येणार आणि हे kurti येणार. ह्याच्यामध्ये एल सून 7XL, 54 chest पर्यंत रेट. व्हरायटीज वेगळी वेगळी भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
हे थोडंसं अंगारका पॅटर्न आहे ना?
हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्रँडच्या पाहिजे तो असा आर्या ब्रँडचा बी भेटणार. 1000-1100चे सेट आहे. याच्यामध्ये आर्या ब्रँड मध्ये फ्लॅट 20% डिस्काउंट येणार. जे बी ब्रँडच्या घेणार तुम्ही तो फ्लॅट 20% डिस्काउंट आहे. त्यामध्ये वेगवेगळी साईजेस भेटणार तुम्हाला. आता जयपुरीमध्ये पाहिजे, तुम्हाला दाखवते. हे लास्ट साईज आहे ना, 10XL, 60 chest, तुम्ही बघू शकते. आणि आमचा रेट एकदम होलसेल, 10XL size तुम्हाला 600 रुपये मध्ये भेटणार. खाली kurti ओनली 600. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगळी वेगळी प्रिंट, डिझाईन, फॅन्सी सर्व चीज भेटणार.
Colour, design, pattern available आहे.
colour, design, पॅटर्न सर्व भेटणार. बटिक डिझाईन सर्व वेगळी वेगळी डिझाईन, एम्ब्रॉयडरी, मशीन वर्क आहे, अशी लेसीज आहे, वेगळी वेगळी भेटणार तुम्हाला. एव्हरी वीक मध्ये व्हरायटीज रिफिल होते.
अपडेट होत असतं एव्हरी वीकला.
अपडेट होत असते. ह्याच्यामध्ये तुम्हाला ट्युनिक्स पाहिजे, ट्युनिक्स पण भेटणार अशी.
म्हणजे सर्व ट्रेंडिंग कलेक्शन तुम्ही ठेवलेलं आहे.
हा ट्रेंडिंग एकदम लेटेस्ट आणि मार्केटसून हाफ प्राइसला. हे 32 लेंथ कुर्तीज येणार, ट्युनिक्स. ह्याच्यामध्ये पण हे आहे, तुम्ही ह्याच्यावरती बी कॉलेज छोकरी घालू शकते, जीन्स वगैरे.
म्हणजे नॉर्मल वेअर पण यूज करू शकतो, ऑफिस वेअर पण यूज करू शकतो. कॉलेज गोईंग गर्ल्स साठी पण खूप सुंदर कलेक्शन आहे.
येस, ह्याच्यामध्ये एम से 3XL size येणार अशी 32 लेंथ.
प्राइस काय असेल याच्यामध्ये?
हे 350 रुपीज आहे, 300 आहे, वेगळी वेगळी प्राइस आहे. पण प्युअर जयपुरी कॉटन मटेरियल, एकदम प्युअर कॉटन येणार, जयपुरी कॉटन कपडामध्ये आहे.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे,
स्वतःच्या मॅन्युफॅक्चर. हे तुम्हाला अगर होलसेल मध्ये पाहिजे तो आणखी तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. तुम्हाला एकदम स्वस्त रेट भेटणार, एकदमच स्वस्त.
स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे खूप कमीत कमी रेटमध्ये इथे प्राप्त होते.
कमीत कमीत बेस्ट रेट आम्ही ट्राय करते ग्राहकला द्यायला, की ग्राहकला पण अफोर्डेबल लागेल आणि क्वालिटी अशी आहे की तुम्हाला एक वॉश, दोन वॉश, 10 वॉश करा, कपडेला काही होणार नाही. तुम्ही घातू शकते त्याला, वर्ष बी घातू शकते, तुम्ही कंटाळून ते सोडून देणार.
म्हणजे प्रीमियम क्वालिटीचं फॅब्रिक वापरले आणि ते दिसतंय सुद्धा, फील आणि लुक वरून दिसतंय ते.
नाही नाही, क्वालिटी वगैरे सब प्रीमियम. हा, त्याच्यात आमच्या फुल गॅरंटी आहे, क्वालिटी मध्ये नो कॉम्प्रोमाइज. असे थ्री पीस मध्ये पण येणार आमच्याकडे.
आता हे बॉटम आहे, हे kurti आहे. ह्याच्यामध्ये पण एम साईज 7XL. आणि हे दुपट्टा, हा हे दुपट्टा येणार, हे दुपट्टा सेट्स येणार.
M to 7XL. ह्याच्यात काय प्राइस असेल थ्री पीस मध्ये?
हे 850च्या येणार XXL size पर्यंत. आणि याच्यात तुम्ही प्लस साईज घेतली, 7XL समजा तुम्ही घेतली तर हे 900 रुपीज. आमच्या भावामध्ये तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला क्वालिटी वगैरे छान येणार, क्वालिटी वगैरेची फुल गॅरंटी येणार. हे बॉटम येणार आणि हे दुपट्टा येणार. हे थ्री पीस सेट आहे. हे प्लस साईज 7XL 54 chest येणार, ओनली 900 रुपीज. ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे तुम्हाला असे कलेक्शन भेटणार. एव्हरी वीक मध्ये कलेक्शन चेंज होते. तर तुम्ही व्हिडिओ पाहून आला तर सेम पीस नाही भेटणार तुम्हाला, नवीन नवीन रिफिल होऊ शकते. रेयॉन, मल कॉटन, जयपुरी कॉटन, तीन फॅब्रिक आम्ही जास्त वापरते. एक कम्फर्टेबल रहते, बॉम्बे क्लाइमेट में बेस्ट आयटम आ जाएगा.
पुरं Mumbai च्या वेदरसाठी एकदम सुटेबल असं हे फॅब्रिक आहे.
हा, Mumbai च्या वेदरसाठी एकदम चांगली आयटम येणार तुम्हाला.
आता कोणतं कलेक्शन पाहतोय आपण?
हे तुम्हाला डेनिम मध्ये वन पीस वगैरे पाहिजे, हे पण येणार. हे सर्व ब्रँडचे येणार, जे बी ब्रँडचे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट भेटणार.
त्याच्यामध्ये पण वेगवेगळे शेड्स अवेलेबल आहेत.
आता जे आमचे फॉलोअर्स आहे, जे आमच्या इंस्टाग्राम फॉलो करते त्यांना 25% डिस्काउंट आहे. आणि जे नॉर्मल आहे, जे फॉलो नाही बी केलं त्यांना बी आम्ही 20% डिस्काउंट देतात.
इंस्टाग्राम हँडल सांगा ना एकदा काय ते.
jaymil_2 और company_3. मी तुम्हाला आयडी पण देणार, तर तुम्ही ते पण पेज वरती टाकू शकता. आमचे दोन पेज आहे, कुर्तीचे वेगळे पेज आहे आणि बॉटमचे वेगळा पेज आहे. आणि
आता हे जे डेनिम मध्ये kurti आहे त्याच्यामध्ये काय आहे साधारण प्राइस?
हे 1800 to 2000 rupees, 2025. आता 1895, 20% डिस्काउंट होणार. अगर तुम्ही आमचे फॉलोअर होय तर फ्लॅट 25% डिस्काउंट होणार. हे ब्रँडचे आहे, तुम्ही ब्रँड बी ऑनलाईन बी सर्च करू शकते. अच्छा, असा कॉर्ड सेट्स पाहिजे तर 9XL पर्यंत येणार.
कटवर्क वगैरे केलेलं आहे ना?
हा, कटवर्क वगैरे येणार. हे 9XL पर्यंत येणार तुम्हाला. हे 9XL size आहे. हे ब्रँडचेच येणार, सेम पॉलिसी आहे. याच्यामध्ये जे नॉन फॉलोअर आहे त्यांना 20% आहे, जे फॉलोअर्स आहे त्यांना 25% आहे. याच्यामध्ये पण वेगळी वेगळी तुम्हाला डिझाईन भेटणार, व्हरायटीज भेटणार, वेगळे वेगळे कलर्स वगैरे भेटणार. सायझेस XL से लेके 9XL.
आणि जसं सायझेस वाढत जातात त्याची प्राइस वाढत जातात.
हा, प्राइस 100-100 रुपये वाढत. 3XL पर्यंत सेम प्राइस होते, नंतर 100-100 रुपये वाढते.
आणि त्याचबरोबर चिकनकारी कुर्तीचं सुद्धा कलेक्शन आहे.
हा, चिकन पण तुम्हाला भेटणार. असं लखनवी स्टाईल पाहिजे, लखनवी स्टाईल भेटणार. 3XL पर्यंत जास्त व्हरायटी भेटणार. 5XL मध्ये बी लिमिटेड स्टॉक भेटणार, पण भेटणार. 5XL पण भेटणार. असे प्लेन मध्ये पण पाहिजे, वेगळे वेगळे कलर भेटणार तुम्हाला, भरपूर कलर भेटणार.
आणि याच्यामध्ये काय असेल प्राइस?
ह्याच्यामध्ये तुम्हाला 3XL पर्यंत, XXL पर्यंत 450 आहे ना, 3XL 500 rupees. आणि याच्यामध्ये असे सेट्स पाहिजे, सेट्स पण भेटणार तुम्हाला.
Top and bottom ना?
Top and bottom, yes. कवा धोती सेट येणार, कवा पॅन्ट संगती येणार, वेगळा वेगळा आयटम येणार. आता हे आहे जे धोती सेट आहे, हे ओनली 900 रुपीज आहे. प्रॉपर लखनवी मध्ये भेटणार तुम्हाला. वेगळे वेगळे कलर्स, डिझाईन वगैरे भेटणार. असं असं पाहिजे, हे प्लाझो सेट भेटणार, हे प्लाझो येणार, ह्याच्यामध्ये kurti येणार, लॉंग प्लाझो सेट येणार. हे पण 900 रुपीज. कॉट सेट्स पण हे खादीमध्ये येणार, आता संपले आहे. हे असं मशीन वर्क मध्ये आम्ही बनवते कॉट सेट. हे बस, हा मल्टी कलर थ्रेड वर्क वगैरे असं वेगळे वेगळे डिझाईन देणार.
मल्टी कलर थ्रेडवर वगैरे आहे त्याच्यावरती.
हे 2-3 दिवस मध्ये येऊन जाणार, रिफिल होणार. आता संपले आहे, एक बी पीस नाही आहे, नाही तर तुम्हाला दाखवला असता.
तर आता हे तुमचं बॉटम वेअरचं सेक्शन आहे ना?
जी आहे, बॉटम वेअरचे येणार. हे तुम्हाला चिकन मध्ये येणार, असे वेगळी वेगळी डिझाईन देणार, वेगळे वेगळे कलर येणार. हे तुम्हाला 3XL size पर्यंत ओनली 350 रुपीज. हे मार्केटमध्ये तुम्ही कुठे कुठेही शोधणार तर तुम्हाला 600, 550 हेच रेंज मध्ये भेटणार. आमच्याकडे ओनली 350 रुपीज आहे आणि प्रीमियम क्वालिटी कलेक्शन पण येणार तुम्हाला. अशी वेगळी वेगळी डिझाईन येणार याच्यामध्ये. हे जे लाईन तुम्हाला दाखवते, हे सर्व 350चे आहे. कोणताही घ्या, याच्यात 3XL size पर्यंत. असे कॉटन पण येणार तुम्हाला, मल कॉटन पण येणार.
हे डायबल फॅब्रिक आहे का?
हा, हे डायबल फॅब्रिक आहे. लई व्हरायटी येणार ह्याच्यामध्ये पण. असे वेगळी वेगळी तुम्हाला डिझाईन भेटणार. ह्याच्यामध्ये साईज आम्ही बनवते 10XL पर्यंत, पण 3XL च्या तुम्हाला भाव सांगते ओनली 350 रुपीज. 10XL तुम्हाला पाहिजे तो 650 भाव आहे.
अच्छा, 10XL मध्ये पण बॉटम्स अवेलेबल आहे.
10XL पण आहे, तुम्हाला एक पीस दाखवतोय. आणि हे पण आहे, ते 12-13 XL पर्यंत होऊ जाते. आमची साईज एकदम प्लस साईज आहे, फर्मा वगैरे एकदम प्रॉपर येणार. हे 10XL size आहे.
पहिल्यांदा बघतोय मी 10XL size.
हा, हे तुम्हाला 13XL पर्यंत होऊन जाते. ह्याची प्राइस येणार 650 rupees only, 10XL size. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला मियानी वगैरे प्रॉपर येणार. हे पॅच येणार तो हा उठताना बसताना तुम्हाला काय हरकत नाही होणार.
म्हणजे उठताना बसताना
आणि जे बी असेल आमच्या 5 थ्रेड मशीन वरती बनते. इंटरलॉक प्रॉपर येणार, आणखी एक सिलाई येणार आणि फाटायच्या की काय पण तुम्हाला काही टेन्शन नाही आहे.
इंटरलॉक
हे 3XL size येणार, 42 पर्यंत होते, 42 वेस्ट पर्यंत, ओनली 350 रुपीज. आता हे हेरम आहे, एकदम फास्ट आयटम आहे. तुम्ही ट्युनिक्स वरती के टी शर्ट वरती घालू शकते. याच्यामध्ये तुम्हाला वेगळी वेगळी प्रिंट्स भेटणार. हे विदाऊट पॉकेट पण भेटणार, पॉकेट संगती पाहिजे तो पॉकेट संगती पण भेटणार. असे प्लेन पाहिजे तो प्लेन मध्ये पण डिफरंट डिफरंट कलर्स भेटणार. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला पाहिजे तो साईज येणार 9XL पर्यंत.
Up to 9XL.
Yes, up to 9XL. तर 64 वेस्ट पर्यंत साईज तुम्हाला भेटणार. हे 64 वेस्टला पण पाहिजे तर 64 वेस्टला पण होणार.
आणि याच्यामध्ये काय आहे प्राइस रेंज?
रेग्युलर तुम्ही घेणार प्लेन तो 350 आहे, प्रिंटेड आहे 450. त्याच्यामध्ये पॉकेट घेणार रेग्युलर साईज तो 450 आहे. हे सर्व पॉकेट वाले आहे.
हे सर्व विदाउट पॉकेट आहे. हे 400 येणार. प्लेन आहे जे ते 350 येणार आणि पॉकेटवाले 450. आणि आता तुम्ही हे साईज घेतली 9XL तर तुम्हाला येणार 650 ओनली. हे लिनन मध्ये पण तुम्हाला कलेक्शन येणार. थ्री पॉकेट्स येणार, दोन पॉकेट पुढे आहे, एक पॉकेट मागे आहे. ह्याच्यामध्ये कलर रेंज वगैरे बी तुम्हाला भेटणार, 16 कलर्स भेटणार. हे पाहिजे, हे लिननचं चार्ट बी आहे, तुम्ही बघू शकते, सर्व कलर भेटणार.
आणि लिनन मध्ये काय असेल प्राइस?
प्राइस येणार एक्सेल आणि 3XL 500 येणार, 5XL 550 आणि 7XL ₹600. Single पीसची वार्ता करते. तुम्हाला होलसेल मध्ये पाहिजे तर तुम्ही आम्हाला मेसेज करा, तो आम्ही तुम्हाला बेस्ट रेट देऊया. हे टाईपचे कॉटन पॅन्ट्स पाहिजे, कॉटन पॅन्ट्स पण येणार, विथ टू पॉकेट्स येणार. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज येणार XL, 3XL, 5XL, 7XL, चार साईज येणार. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलेक्शन येणार 53 कलर्सच्या.
म्हणजे कलर चार्ट मोठा आहे तुमचा.
कलर चार्ट मोठा आहे, 53 कलर्स रेडी स्टॉक येणार. तुम्हाला जे साईज हवं आहे ते भेटणार. 3XL आणि एक्सेल साईज तुम्हाला 350 मध्ये भेटणार, 5XL size 400 आणि 7XL size 450. आमच्या भावामध्ये कोणी देऊ शकत नाही. सिंगल पीसच्या तुम्हाला रेट सांगते. तुम्हाला क्वांटिटी मध्ये पाहिजे तो रेट्स आणखी कमी होणार. तुमच्या शॉपमध्ये वेचायला विकायला पाहिजे तो रेट्स आणखी कमी होणार. ये टाइप का आपको चाहिए तो स्ट्रेचेबल फैब्रिक में आ जाएगा.
Lycra stretchable.
Lycra, yes, cotton lycra stretchable. Pocket चाहिए, पॉकेट के साथ आ जाएगा. इसमें साइजेस आएगा L, XL, 2, 3, बाद में 5XL, 7XL और 10XL. 10XL बोले तो आपको ये साइज भी बता देता हूँ. ये 10XL भी एकदम कम्फर्ट फिट येणार आणि एकदम कॉटन मध्ये आहे. हे 10XL size आहे. 64, 70 वेस्ट पर्यंत होणार. स्ट्रेचेबल मटेरियल आहे, तो काय प्रॉब्लेम नाही येणार. बबल्स वगैरेचा काय प्रॉब्लेम नाही येते. कॉटन फॅब्रिक आहे.
आणि एकदा याची पण प्राइस जरा सांगा.
याच्यामध्ये 3XL पर्यंत 350 आहे, 5XL 400, 7XL 450, 10XL 650. हे सिंगल पीसची प्राइस आहे. तुम्हाला क्वांटिटी पाहिजे तर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. हे टाईप का जो लांब लेडीज येते त्यांना प्रॉब्लेम असते, तो 41 लेंथ मध्ये पण येणार तुम्हाला. चिकनच्या विथ पॉकेट येणार. साईज येणार 3 आणि 5XL. जे पण लांब लेडीज आहे त्यांना जल्दी भेटते नाही आणि आमच्या भावामध्ये भेटणारच नाही. ओनली ₹500 आहे.
आणि ज्यांची हाईट मोठी आहे त्यांच्यासाठी.
हा, हाईट मोठी आहे त्यांना. हे बघा, माझी हाईट आहे 5'8", तुम्हाला कुठेपर्यंत येते. तो जे 6 फीट पण आहे ते पण हे घालू शकते आणि एकदम कम्फर्टेबल, पॉकेट फ्रेंडली प्राइस मध्ये आहे. ओनली ₹500.
तर खूप कलेक्शन आहे, एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं खूप कठीण आहे.
कव्हर नाही करू शकते. माझ्याकडे 50 ते 60 आयटम आहे बॉटम मध्ये, कारण की आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे. हे टाईपची फॅन्सी आयटम्स पण पाहिजे तुम्हाला, फॅन्सी येणार. माझ्याकडे लई आयटम्स आहे. याच्यामध्ये अशी आयटम्स पाहिजे तुम्हाला, अशी आयटम्स भेटणार. फॅन्सी मध्ये वेगळी वेगळी काफी डिझाईन्स आहे आमच्याकडे. तो तुम्ही येऊन व्हिजिट बी करू शकते. आमच्याकडे ट्रायल रूम आहे, तुम्ही येऊन ट्राय पण करू शकते.
सिंगल पीस पण भेटणार. मी जे भाव तुम्हाला सांगितलाय, सर्व सिंगल पीसचाच भाव सांगितलाय.
त्याचबरोबर तुमच्याकडे पार्टीवेअर कलेक्शन सुद्धा आहे.
हा पार्टीवेअर पण असा भेटणार तुम्हाला, वेगळे वेगळे डिझाईन भेटणार, दुपट्टा सेट मध्ये भेटणार तुम्हाला. हे सर्व पार्टीवेअर कलेक्शन आहे. एम से 5XL size पर्यंत येणार. कोणामध्ये 3XL, कोणामध्ये 5XL, वेगळी वेगळी डिझाईन तुम्हाला पार्टीवेअर मध्ये भेटणार. चंदेरी वगैरे सर्व वेगळ्या वेगळ्या ऑर्गेन्झा, सर्व वेगळे वेगळे कलर्स मध्ये ते तुम्हाला भेटणार. हे सर्व पार्टीवेअर तुम्हाला दाखवते.
आणि याच्यामध्ये काय असेल प्राइस रेंज?
1200 to approx 1500, 15, 16, मतलब जसा तुम्ही पाहणार. याच्यामध्ये पार्टीवेअर मध्ये रेट फिक्स नसते, ते वेगळे वेगळे जसे आम्हाला भेटले तसे रेट्स येणार. पार्टीवेअर मध्ये एम सून 5XL पर्यंत येणार, लास्ट 5XL येणार पार्टीवेअर मध्ये तुम्हाला.
आणि याच्यामध्ये Sizes कसे असतील?
हे सर्व पार्टीवेअर कलेक्शन आहे. हे सर्व फॅन्सी वगैरे मस्त कलेक्शन येणार तुम्हाला पार्टीवेअर मध्ये पण. आता हे दुपट्टा येणार, हे सलवार येणार प्लेन आणि हे दुपट्टा हेवी येणार, वर्क हेवी येणार. हे सब जरदोशी वर्क मध्ये पण येणार. असा डिफरंट डिफरंट वर्क येणार तुम्हाला पार्टी वेअर मध्ये.
अच्छा, ॲट the end तुम्ही ऑनलाईन शॉपिंग सर्व्हिस कशी प्रोव्हाइड करता?
ऑनलाईन मध्ये बी आम्ही स्वतःचा वेबसाईट पण लॉन्च करते 1 ऑक्टोबर पासून आणि नाहीतर पण तुम्ही आम्हाला व्हिडिओ कॉल करू शकते. त्याचा नंबर बी तुम्हाला मेन्शन देणार. आमच्या इन्स्टा आयडी आहे, दोन दोन पेज आहे, बॉटमचा वेगळा आणि कुर्तीचा वेगळा. त्याच्यामध्ये तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून पण मागवू शकते.
अच्छा, एकदा इन्स्टा आयडी सांगा.
जैमिल_2 आणि कंपनी_3 आणि irla_jaymilcompany, हे दोन आमचे आयडी आहे. ते तुम्ही फॉलो करा, तर तुम्हाला सर्व जे पण येते लेटेस्ट कलेक्शन, ते आम्ही हरोज पेज वरती लोड करते.
आणि तुमचा व्हॉट्सअप नंबर काय?
व्हॉट्सअप नंबर आहे 9821067954.
आणि तुमचे वर्किंग डेज आणि वर्किंग आवर्स काय?
12 to 8 working all days, 365 days open.
अच्छा, All days open आहे.
Yes, all days open except Holi में जो रहता है वो आधा दिन बंद रहता है, वो तो मॉल ही बंद रहता है तो बंद रखना पड़ता है. बाकी all days we are open. आणि तुम्हाला मी लिंक पण पाठवते. आम्ही ऑन अँड ऑन ब्रांड संगती टायअप केला आहे, तो तुम्हाला ऑनलाईन मध्ये जास्त व्हरायटी भेटणार. ऑफलाईन पर्यंत ऑफलाईन मध्ये लिमिटेड आहे, ऑनलाईन मध्ये ऑन अँड ऑन ब्रँडची 27 आयटम तुम्हाला बघायला भेटणार आणि प्राइसेस बी खूप डिस्काउंटेड रेट्स आहे. तुम्ही ऑनलाईन दुसऱ्याच्या चेक बी करू शकता, त्यांची वेबसाईट वरती बी चेक करू शकता, काय भावमध्ये ती विकते आणि काय भावमध्ये आम्ही देणार.
आणि ऑनलाईन शॉपिंग करण्यासाठी ह्यांची जी वेबसाईट आहे www.jaymilandcompany.com, ही 1 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे, त्याची तुम्ही नोंद घ्या. तर ॲट the end इकडचा ॲड्रेस नोट करून घ्या. JAYMIL and Company, lower ground, 83/84, Prime Mall, opposite Alfa Lane, Irla Market, Vile Parle West, Mumbai 400056. तर असा होता आजचा व्लॉग. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा. आणि अशाच नवनवीन शॉपिंग डेस्टिनेशनच्या व्हिडिओसाठी N FOR Naik ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.